दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूरमध्ये ऑन ड्युटी असलेल्या मनपा कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी घडली. सातपूर विभागीय कार्यालयाच्या आवारात असलेल्या बांधकाम साहित्याच्या स्टोअर रूममध्ये विलास सावळीराम गावळे वय 52 यांनी गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. या घटनेमुळे मनपा कर्मचाऱ्यांमध्ये आणि परिसरात खळबळ उडाली आहे. विलास गावले हे सातपूर विभागीय कार्यालयातील बांधकाम विभागात मिस्त्री म्हणून कार्यरत होते आणि त्यांच्याकडे शेड प्रमुख पदाची जबाबदारी होती. काल सकाळी ते नेहमीप्रमाणे ड्युटीवर हजर झाले. दुपारचे जेवण केल्यानंतर 3:30 वाजण्याच्या सुमारास त्यांनी स्टोअर रूममध्ये प्रवेश करून आतून दरवाजाला कडी लावली आणि गळफास घेतला. दुपारी 4 वाजता एका सहकाऱ्याला हा प्रकार लक्षात आला. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं आणि सातपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दरवाजा तोडून आत प्रवेश केला. मात्र तोपर्यंत विलास गावले यांचा मृत्यू झाला होता. पंचनामा करून मृतदेह जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला. घटनास्थळी तपास करताना पोलिसांना त्यांच्या पॅन्टच्या खिशातील पाकिटात एक चिठ्ठी सापडली. मी स्वतःहून हे कृत्य करत आहे, यात कोणाचाही दोष नाही, मला माफ करावे असा मजकूर या चिठ्ठीत लिहिलेला असून त्यावर सही आणि दिनांक देखील नमूद आहे, अशी माहिती सातपूर पोलिसांकडून मिळाली. यावेळी या घटनेची अधिक माहिती माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी दिली.
आज आपल्या महानगरपालिकेचे सिव्हिल इंजिनियर विलास गावले यांनी दुपारी 2-2:30च्या दरम्यान जेवण करून या ठिकाणी आपल्या या शेडमध्ये फायर ब्रिगेडच्या बाजूचं बांधकाम विभागाचं शेड आहे, त्यामध्ये त्यांनी स्वतःहून खाली खुर्ची ठेवली, खुर्चीवर बादली, बादलीवरून एक त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या रशीने तिथे वरती दोरी बांधून स्वतः फास घेऊन त्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं आपण या ठिकाणी निदर्शनास येत आहे. पण या सगळ्या गोष्टीतून सगळे आपले कर्मचारी, स्थानिक तिथले अधिकारी वर्ग, सगळे त्यांचा मित्रपरिवार सगळे जमा झाले, बघितलं. पण त्यांनी हे का केलं, कशामुळे केलं, पोलिसांकडे काही चिठ्ठी वगैरे त्यांना मिळाली आहे, त्यामुळे police त्याच्यावरती सविस्तर आपल्याला ती वाचून सांगतीलच. पण अतिशय दुःखद अशी घटना या ठिकाणी घडली. सगळे महानगरपालिकेचे गावले साहेब, कोल्हे साहेब, आमचे बाकीचे सगळे अधिकारी, त्यांचे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी सगळे उपस्थित होते. सातपूर police स्टेशनने 15-20 मिनिटात येऊन ते सगळं जागेचा पंचनामा केला आणि आत्ताच त्यांना सिव्हिलमध्ये पोस्टमार्टमसाठी घेऊन घेण्यात गेले.
विलास गावले हे निफाड तालुक्यातील सोनगाव येथील मूळ रहिवासी असून मागील 30 वर्षांपासून मनपात सेवा बजावत होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, 2 भाऊ आणि 2 बहिणी असा परिवार आहे. त्यांच्या अकाली मृत्यूने सातपूर विभागात हळहळ व्यक्त होत आहे.
Parmeshwar Andhale, Daksh news, Nashik.